मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात खळबळजनक दाव्याची ही बातमी आहे. आज 17 वर्षानंतर मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणाचा निकाल लागला. सबळ पुरावे नसल्यानं कोर्टानं सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. मात्र आजच्या निकालानंतर या प्रकरणातील प्रमुख साक्षीदारानं खळबळजनक दावा केला. या प्रकरणातील तत्कालीन तपास अधिकारी परमबीर सिंग यांनी मला सरसंघचालक मोहन भागवतांना पकडून आणण्याचे आदेश दिले होते, असा मोठा दावा mehmood mujawar यांनी केला. मालेगाव स्फोटाच्या घटनेवेळी मुजावर पोलीस निरीक्षकपदी होते. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी मला खोटा तपास करायला सांगितला, असा दावाही मुजावर यांनी केला. मालेगाव स्फोटाच्या निकालानंतर mehmood mujawar पहिल्यांदाच माध्यमांच्या समोर आलेत आणि त्यांच्या या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. तेव्हा मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणी ही एक खळबळजनक माहिती आता समोर येते. मला सरसंघचालक मोहन भागवतांना पकडून देण्याचे आदेश परमबीर सिंग यांनी दिले होते, असं mehmood mujawar यांनी म्हटलेलं आहे. mehmood mujawar यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला आमचा प्रतिनिधी aftab shaikh पाहूया.
तत्कालीन ATSचे पोलीस निरीक्षक mehmood mujawar सर आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर कोर्टानं आज ताशेरे ओढलेले आहेत तपासावरती, मात्र तुम्ही त्याच्या आधी सांगितलेलं होतं की या तपासामध्ये अनेक चुका आहेत, अनेक लोकांना गोवण्याचा प्रयत्न झालेला होता. तुम्ही कोर्टात तसं लेखी पत्र देखील सोलापूरमध्ये दिलेलं होतं. काय या सगळ्या प्रकरणामध्ये आपली भूमिका होती आणि आपल्याला काय खटकलेलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये?
ह्या तपास खोटा आहे, लोकांना गोवण्यात आलेला आहे. त्या रामजी कलसंग्रा, रामजी कलसंग्रा, संदीप डांगे आणि दिलीप पाटीदार यांचा खून करण्यात आलेला आहे आणि तरी असे असताना ते जिवंत आहेत म्हणून दोषारोप पाठवण्यात आला. हे त्याचा तपास करण्यासाठी मला नेमला होता. ज्याला मारलेलं आहे, जे मेलेले आहेत ते जिवंत आहे दाखवण्यासाठी मी त्यांच्या घरी जाऊन रेड करणे वगैरे वगैरे ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. त्यामुळं मी काय ते केलं, मी बघितलं ते सगळं आणि माझ्या लक्षात आलं की हे सगळं खोटं आहे आणि आपल्याला ह्याचा वापर करण्यात येत आहे. त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असं नव्हता आदेश, धरून आणा हा शब्द होता. त्यामुळे मी ते केलं नाही. आणि हा तपास करताना हे सगळ्या घटना घडल्या, तपास झाला, सगळं झालं, यांच्या लक्षात आलं की हे सगळ्या गोष्टी याला माहिती आहेत, मग काय करायला पाहिजे, काम तर केलेलं नाही, यांनी जे पाहिजे ते काम ह्याच्या हातनं झालेलं नाही. तर मग मला माझ्यावर तिने खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल करून मला अटक केलं. अटक करून 7-7, 8-8 वर्ष मी त्या केसमध्ये गुरफटून राहिलो.
आणि त्याच्यातून मी निर्दोष सुटलो. त्या निर्दोष सुटताना याच्यातले काही डॉक्युमेंट होते, याच्यातलं काय म्हणणं होतं, CrPC 313 प्रमाणे मी जबाब घेतला दिला, तो त्याच्यामध्ये ह्या गोष्टी सांगितल्या मी सगळ्या, हे असं झालेलं आहे आणि त्याच्यामुळं माझ्यावरती यांनी खोटे गुन्हे दाखल केले आणि मी निर्दोष सुटलो त्याच्यातून. तेच डॉक्युमेंट यांनाही प्रोव्हाइड करण्यात आले आणि तो त्या डॉक्युमेंट इथं वापरले असले, मग त्याचं काय जजमेंटमध्ये काय घेतलं आहे हे मला माहीत नाही. तर याच्यामध्ये माझा आज मी पहिल्यांदाच सांगतोय की जे काही ATSचे प्रमुख होते त्यावेळेचे आणि परमबीर सिंग होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रोज मला देत असलेल्या सूचनाप्रमाणे मी काम करत होतो आणि रोजच्या रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून.
संपूर्ण निकालानंतर जे सगळे आरोपी सुटले, निर्दोष सुटलेले आहेत, आता यानंतर आपल्याला काय वाटतं, निकालानंतरची प्रतिक्रिया आपली काय आहे?
निकालाविषयी समाधान आहे आणि निकालाविषयी माझी भूमिका काय आहे हे जजमेंटमध्ये आलं असेल तर माझ्या इतका भाग्यवान कोण नाही.
कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह aftab shaikh, ABP Majha, Solapur.
तेव्हा मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील खळबळजनक दावा हा आता समोर येतो आहे. सरसंघचालक mohan bhagwat यांना मला पकडून आणण्याचे आदेश तत्कालीन तपास अधिकारी परमबीर सिंग यांनी दिलेले होते, असं प्रमुख साक्षीदार mehmood mujawar यांनी म्हटलेलं आहे. तसा खळबळजनक दावा देखील त्यांनी केलेला आहे. तेव्हा आता या सगळ्या प्रकरणी परमबीर सिंग काय नेमकी प्रतिक्रिया देतात, काय नेमक्या प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मालेगाव स्फोटाच्या घटनेवेळी मुजावर हे पोलीस निरीक्षकपदी कार्यरत होते आणि त्यानंतरच जवळपास मी 7 ते 8 वर्ष या केसमध्ये गुंतून राहिलो होतो, असं देखील त्यांनी आता ABP माझाशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा आता या सगळ्याबाबत काय नेमक्या प्रतिक्रिया उमटतायत, त्यांनी आता जो दावा केलेला आहे त्यामुळे मोठी खळबळ देखील माजलेली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज लागलेला होता आणि त्यानंतरच आता हा एक मोठा दावा mehmood mujawar यांनी केलेला आहे आणि त्यांच्या या दाव्यानं आता काय पुढे नेमकं घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.